पॅलेस्टाईनमधील हमास या दहशतवादी संघटनेने शनिवारी इस्रायलवर मोठा हल्ला केला. जमीन, हवा आणि पाणी या तिन्ही मार्गांनी हा हल्ला केला. यात शेकडो इस्रायल नागरिक मारले गेले. यामध्ये एका भारतीय महिलेसोबत अत्यंत वाईट घडलेलं आहे. इस्रायलसोबत जगातील अन्य देशांच्या नागरिकांचा सुद्धा या हल्ल्यात मृत्यू झाला आहे. काही परदेशी नागरिक जखमी झालेत. यात एक भारतीय महिला सुद्धा आहे. ही महिला केरळमधील आहे. इस्रायलमध्ये ती नर्स म्हणून नोकरीला आहे. भारतात राहणाऱ्या नवऱ्यासोबत व्हिडिओ कॉलवर बोलत असताना ती जखमी झाली. शिजा आनंद या महिलेचं नाव आहे. मागच्या 7 वर्षापासून ती इस्रायलमध्ये नोकरीसाठी आहे. हमासने अचानक हल्ला केला तेव्हा तिने भारतात राहणाऱ्या आपल्या कुटुंबाला फोन केला. मी सुरक्षित आहे हे सांगण्यासाठी तिने कॉल केला होता. त्यानंतर तिने नवऱ्याला फोन केला. ती नवऱ्यासोबत बोलत असताना अचानक हा कॉल कट झाला. तिच्या मागे मोठा आवाज ऐकू आला. शिजासोबत असणाऱ्या केरळमधील दुसऱ्या सहकाऱ्यांनी नंतर आनंद फॅमिलीला फोन करून कळवलं की ती जखमी झाली. तिच्यावर शस्त्रक्रिया सुरू आहेत. शिजा आनंदला दुसऱ्या शस्त्रक्रियेसाठी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. शिजाचा नवरा आणि 2 मुलं भारतात राहतात. नवरा पुण्यामध्ये नोकरीला आहे. केरळमधील 200पेक्षा अधिक जण बेथलहेम येथे हॉटेलमध्ये अडकले आहेत. तिच्यावर मोठी शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. ती सुखरूप बरी व्हावी असं अनेक भारतीयांचं इथं मत येत आहे.